सासऱ्यांच्या निधनानंतर सून सर्वात जास्त आक्रोश करत होती. अंत्यसंस्काराला आलेल्या पोलिसांना यावर संशय आला आणि त्यांनी तपास केला असता एका भयावह गुन्ह्याचा उलगडा झाला. कुणी विचार केला नसेल असा हा प्रकार उघडकीस आल्यानं सर्वांनाच धक्का बसला. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना यमुनानगरमधील रादौर इथं घडली. ओमप्रकाश नावाच्या एका वयोवृद्ध व्यक्तीचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह त्यांच्याच वाड्यामध्ये आढळला होता. या हत्येनंतर त्यांची सून ललिता सर्वात जास्त आक्रोश करत होती आणि आरोपींना पकडण्याची मागणी करत होती. जोपर्यंत मारेकरी पकडले जात नाहीत तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही असंही तिनं म्हटलं होतं, कारण त्यांच्या कुटुंबात पंचवीस दिवसांमध्ये झालेली ही दुसरी हत्या होती. मृत ओमप्रकाश यांच्या नातवाचा वीस दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता. पश्चिम यमुना कालव्यात त्याचा मृतदेह तरंगताना आढळला होता. पोलिसांनी या प्रकरणातही ललितावर संशय व्यक्त केला आणि त्या हत्येबद्दलची तिची चौकशी सुरू आहे. ओमप्रकाश यांचा गळा चिरून त्यांची हत्या करण्यात आली होती. पोलिसांच्या तपासात समोर आलं की ललिताचे करतार नावाच्या व्यक्तीसोबत अवैध संबंध होते. ओमप्रकाश यांना हे अवैध संबंध कळले होते आणि ते त्याचा पर्दाफाश करण्याची शक्यता होती. त्यामुळे बदनामीच्या भीतीनं ललितानं प्रियकर करतारसोबत मिळून ओमप्रकाश यांना संपवण्याचा कट रचला. तिनं आधी सासरच्यांना वाड्यामध्ये झोपायला पाठवलं आणि तिथंच त्यांची हत्या केली. पोलिसांनी आरोपी सून ललिता आणि तिचा प्रियकर करतार या दोघांनाही अटक केली आहे. ललितानं पोलीस तपासावर आणि पोलिसांवरच गंभीर आरोप केले होते. मात्र आता पोलिसांनी या प्रकरणाची गुंतागुंत सोडवल्यानंतर ती काहीही बोलू शकलेली नाही. आता ओमप्रकाश यांच्या नातवाचा या हत्या प्रकरणात दोघांची चौकशी सुरू आहे.